काय परिचय आपला साहेब?
नमस्कार, मी हर्षवर्धन सपकाळ, राजीव गांधी पंचायत राज संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. बुलढाण्याचा माजी आमदार आहे. महाविकास आघाडीचं सरकार कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये आणणं हे तमाम नागरिकांचं आणि मतदारांचं कर्तव्य आहे. कारण हे फोडाफोडीला लोक त्रस्त आहे, शेतमालाला भाव नाही आणि या फसव्या सरकारला खाली खेचणं ही महाराष्ट्राची गरज आहे. आणि करिता आज भोकरदन विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार दानवेजी यांच्या प्रचाराकरता मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
आज कुठले कुठले गावं घेणार तुम्ही आता प्रचार दरम्यान?
आज धावडा पंचक्रोशीतील काही गावं तथा वालसांगवी या गावांमध्ये कॉर्नर मीटिंग आणि मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फसवं सरकार आहे, हे मिंदे सरकार आहे, हे खोके सरकार आहे आणि या एका अनैतिक आणि काळ्या बाजूच्या सोबतच दुसरीकडे युवकांना रोजगार नाही, शेतमालाला भाव नाही आणि मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार हा महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामुळे हा आता बघणं अशक्य झालेलं आहे. त्यामुळे या सरकारला खाली घेतलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं सरकार, ज्या महाविकास आघाडीने पंचसूत्री दिली आहे की महिलांना 3000 रुपये प्रतिमाह देऊ, शेतमालाला भाव देऊ, कर्जमाफी देऊ आणि बेरोजगारांच्या नोकरीचा प्रश्न जो तो सोडवला जाईल. या पंचसूत्रीच्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षात महाविकास आघाडी काम करेल हे आमचं आश्वासन नव्हे तर ही आमची गॅरंटी आहे आणि ही गॅरंटी पूर्ण करण्याच्या अनुषंगानं जरूर मतदारांनी महाविकास आघाडीला संधी द्यावी.